नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत भाग क्रमांक चार, कविता क्रमांक सोळा, वनवासी. हे तुकाराम धांडे यांची ही कविता आहे. या कवितेच्या ओळी पाहू. आम्ही डोंगर राजाची पोह कळसू आईची आम्ही उघडी बोडकी वाळ प्रवरा माईची. सह्याद्रीच्या डोंगर रांगातील कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी प्रवरा नदीच्या खोऱ्यातील आदिवासी जीवनाचे वास्तव चित्रण कवी तुकाराम धांडे यांनी या कवितेत केले की डोंगर दऱ्यात आनंदाने व मुक्तपणे नैसर्गिक जीवन जगणाऱ्या वनवासी मुलांच्या भावनांचे चित्रण त्यांनी या कवितेत केले. डोंगर आमचा राजा आहे, आम्ही डोंगर राजाची मुले आहोत. कळसुबाई शिखराचा परिसर आमची आई आहे. उघडी बोडकी स्वच्छंद बागडणारी आम्ही प्रवरा नदीची बाळे आहोत. कळसुबाईच्या डोंगरात परिसरात प्रवरा नदीचे खोरे हा आमचा रहिवास आहे असे त्यांनी या ओळीमध्ये सांगितले आहे. घेऊ हाताव भाकर वर भाजीला भोकर खाऊ खडकाव बसून देऊ खुशीत ढेकर. आम्ही हातात भाकरी घेतो, त्यावर एक रान वनस्पती आहे भोकर. त्या भोकरीच्या पाल्याची भाजी ठेवतो आणि निर्वात खडकावर बसून भाजी भाकरी खाऊन आनंदाने तृप्त ढेकर देतो. आम्ही टेकडी टेकडीभोवती खेळतो, वाऱ्याबरोबर पळतो. आम्ही आभाळ पांघरून घेतो आणि माळ रानाच्या जमिनीवर म्हणजे पृथ्वीवर आम्ही काय करतोय, लोळतोय, असं त्यांनी या ओळीत सांगितले आहे. पुढची ओळ पहा. खेळू टेकडी भोवती पळू वाऱ्याच्या संगतीवर पांघरू आभाळ लोळू पृथ्वीवरती. या कवितेच्या ओळीमध्ये त्यांनी सांगितले की आभाळ हेच आमचे अंथरूण पांघरून आहे. आमच्या खेळण्याची जागा म्हणजे टेकडीवर आम्ही टेकडी भोवती खेळतो. वारा जसा पळेल तसे आम्ही वाऱ्याबरोबर पळतो. आम्ही आभाळ पांघरून घेतो नि आभा माळ रानाच्या जमिनीवर म्हणजे पृथ्वीवर आम्ही लोळत असतो. आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वादार नळीचे गाव वल्हाड पाल्याड, आम्ही उंबर माळीचे माळीचे. वाघ जिथे वस्तीवर असतात त्या डोंगरामधील खडग्यातील जागेत आम्ही असतो. वानरांचे म्हणजेच माकडांचे वास्तव्य जिथे असते त्या नळीत म्हणजे डोंगर पठारावरच्या जागेत तिथे आमचा वावर असतो. ओढ्या पलीकडे आमचे गाव आहे. उंबऱ्याची झाडे असलेल्या उंबरमाळावर आम्ही राहतो असे त्यांनी या ओळीत सांगितले आहे. बसू सूर्याच रुसून पहू चंद्राक हसून, बोलू बाज तिकड्यांशी नाचू घोंगडी नेसून. दिवसा तापलेल्या सूर्यावर आम्ही रुसून बसतो, पण चंद्राच्या शीतल प्रकाशात रात्री आम्ही चंद्राकडे बघून हसतो. रात्री आकाशातील तीन नक्षत्रांच्या तिक तिकड्यांची शोभा बघतो आणि घोंगडी अंगावर घेऊन नाचतो असं त्यांनी या ओळीत सांगितलं आहे. डोई आभाळ पेलीत चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडाकड्यांवरी बोलू पक्ष्यांच्या बोलीत.
आदिवासी मुले उघड्या अंगाने उंबराच्या जंगलात खेळतात, फिरतात, झाडाकड्यांवर त्यांचा वावर असतो. त्यांचे जीवन खडतर असते. त्यांचा सहज संबंध झाडांच्या सहवासाशी असतो. त्यांचे जीवन कठीण असले तरी त्यांना त्याची चिंता नसते. ते ऊन, वादळ, पाऊस सारे काही आनंदाने स्वीकारतात. जणू काही त्यांच्या डोक्यावर संपूर्ण आकाशच आहे. सिंह जो जंगलाचा राजा मानला जातो त्याचा प्रभाव सर्वत्र असतो. त्यामुळे आदिवासी मुले त्यांच्या तेजस्वी चालीने जीवनातील सर्व संकटांना सामोरे जातात. आदिवासी डोक्यावर आभाळ पेलत सिंहासारखे डौलदार ऐटीत चालतो, झाडांवर चढतो, कड्यांवर चढून थिणतो. आम्ही पक्ष्यांच्या भाषेत बोलतो, असे कवी या ओळीमध्ये कवीने सांगितले आहे. पुढची शेवटची ओळ पहा. आम्ही सशाच्या वेगानं जाऊ डोंगर येंगून, हात लावून गंगना येऊन चांदण्या घेऊन. कवी या कवितेच्या ओळी सांगतात की आदिवासी पोरं सशाच्या गतीनं डोंगर चढून जातात, आकाशाला हात लावून हात लावून चांदण्या घेऊन येतात. निसर्गात राहताना आम्हाला अनोखा आनंद होतो. या कवितेत कवी म्हणतात की आदिवासी लेकराचं अनोखं भावविश्व मांडलेलं आहे. डोंगर दऱ्यात उघड्या माळरानावर मुक्तपणे स्वच्छंद विहार करतात, निर्भयपणे निसर्गाचे घटक होऊन राहतात, असं त्यांनी या कवितेमध्ये सांगितलंय. म्हणजे वनांमध्ये राहणारी जी आदिवासी मुलं, त्यांचं जीवन, त्यांचं खेळ, त्यांचं खाणं पिणं आणि जी उत्साही वृत्ती आहे यांचं मनोहरी वर्णन त्यांनी या कवितेमध्ये केलं आहे. ही कविता तुम्हाला व्यवस्थित समजलीच असेल. ठीक आहे, धन्यवाद.